नमस्कार, KADAM AGRO फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो बघू शकता ही व्ही वन तुतीचं पान बघा. मित्रांनो अशी मोठी आपल्या मोठ्या पानाची ही तुती आहे, आपण इथं नवीन लागण केलेली आहे. तर मित्रांनो महाराष्ट्रभर कुणाला तुतीचे जर बियाणं पाहिजे असेल तर KADAM AGRO फार्म सातारा यांच्याकडे एक प्लॉट अजून विक्रीला आहे, याच क्वालिटीमध्ये आहे. तर मित्रांनो तुम्हाला असे जातीवंत खात्रीशीर व्ही वनचे बियाणं आपण उपलब्ध करून देऊ. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पाच आठशे ब्याण्णव आठशे ब्याण्णव. या नंबरवर जर संपर्क केला तर मग तो तुम्हाला तुतीचं बियाणं मिळेल. तर मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचा विषय, तुती लागण कशी करावी आणि त्याची निगा कशी राखावी, त्याला कोणती खतं द्यावी, पाण्याचं नियोजन काय आणि किती फुटावर लागण करावी कशी, असे बरेच लोकांना बरेच प्रश्न पडतात. तर त्यावर आपण एक सुधारित व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मित्रांनो आता बघूया. तर मित्रांनो हे तुतीचं क्षेत्र आहे, तर तुम्हाला दोन सरीमध्ये दाखवतो. दोन सरीमध्ये साडेचार फुटाचं अंतर ठेवलं आहे, तुम्ही चार फूट पण ठेवू शकता. आणि दोन झाडामध्ये दोन फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. आता ही दोन झाडं आहेत, त्याच्यामध्ये दोन फुटाचं अंतर ठेवलं आहे आणि काय आहे ते उगवण क्षमता कमी झाल्यामुळे मध्ये आधी लावले ती. तर मित्रांनो अशी आपण दोन फुटावर तुती लावायची. तुती लावल्याच्या नंतर तुमच्या जर ड्रिपची सोय असेल तर अतिउत्तम, तुम्ही त्याला ड्रिपची लागवड करू शकता. त्याच्यानंतर ह्याला आता समजा पहिल्यांदा लागण केल्यानंतर थंडीमध्ये जरा आत्ता उगवण क्षमता कमी असते, म्हणजे उगवलं तरी वाढ कमी होते. तर थंडीच्या नंतर जून जुलैमध्ये वाढ भरघोस होते किंवा उन्हाळ्यामध्ये आता ह्याची वाढ भरघोस होणार आहे. तर मित्रांनो ह्याला पाणी आता जोपर्यंत उगवत नाही तोपर्यंत कंटिन्यू द्यायचं, उगवल्यानंतर थोडं थोडं दिलं तरी चालेल. आपलंही पाट पाण्यावरती आहे, ड्रिप इरिगेशन नाही. आणि याला आपण खतं कुठली द्यायची? आता लहान असताना आम्ही फवारणी एकोणीस एकोणीसची फवारणी केलेली, परत एकसष्ट झिरो बाराची काही दिवस फवारणी केली होती. तर मित्रांनो अशी फवारणी केल्याच्यानंतर अशी क्वालिटीची पानं येतात, त्याला पानं तयार होतात. तर मित्रांनो या क्वालिटीचं तुतीचं बियाणं आहे, तर याच्यावर जास्त काही खर्च येत नाही. एकदा लागवड केली तर सात आठ दहा वर्षापर्यंत ही तुती टिकते. याच्यामध्ये तुम्ही रेशीम उद्योग, शेळीपालन यासारख्या बऱ्याच गोष्टीमध्ये याचा उपयोग करू शकता. आणि मित्रांनो मोठ्या गायीसुद्धा याचा पाला खातात, म्हणजे अशी कुठली गोष्ट नाही की याची वाया जाते. तर मित्रांनो याची कांडे आपल्याकडं मिळेल तुम्हाला महाराष्ट्रभर कांडे कुरिअरच्या माध्यमातून, भारतीय टपाल विभागाच्या माध्यमातून, एस टी पार्सलच्या माध्यमातून किंवा तुम्ही घरनं येऊनसुद्धा या कांड्या आपल्याकडून घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो आमचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट आंबेरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. या ठिकाणी तुम्हाला ही लागवड केली आहे. तर कोणी रेशीम उद्योगाची सुरुवात करते त्याला तुती लावायची आहे, तर तुती लावून आणणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही चार फुटाची सरी घालायची, सरीमध्ये दोन फुटावरती लागण करायची. लागण केल्याच्या नंतर तुम्ही त्याला पाणी सोडायचे हलकं हलकं. आणि मित्रांनो पाणी सोडलं म्हणजे वावर चांगलं पाहिजे, जास्त मुरमाड वगैरे पण कामाचं नाही, त्यात वेळ लागणार उगवून यायला. एकदा उगवून आली तर परत काहीच कटकट नाही, आणि एकदा मोठी झाली तर परत तुमच्याकडे पाणी जरी कमी असेल तरी तुती काय जात नाही. एकदा म्हणजे नॉर्मल नॉर्मल सुकते, परत पाणी दिलं तर परत तिचं फुटवा हिरवगार होतो. आता हे आपण फोडणार आहे उद्या सकाळ ट्रॅक्टरच्या माध्यमातून, आपला जो छोटा पॉवर टिलर असतो त्याच्या माध्यमातून आपण हे फोडणार आहे आणि त्याच्या दोन्ही साईडला थोडी थोडी भर लावणार आहे. आणि भर घालतानाच आपण मुठीने त्याला बारा एक्स आपलं सॉरी वीस वीस झिरो आणि युरिया ही देणार आहे. तर मित्रांनो, ही खतं दिल्याच्या नंतर आपण असे कांडे तयार करतो आणि ही कांडीची रेशीम उद्योगासाठी किंवा शेळीपालनासाठी उपयोग करतो. तर आमचं शेळीपालन केंद्र आहे, त्यामुळे आम्हाला ही शेळीपालनासाठी चालते आणि आपण बियाण्याचं प्लॉट तयार करतो. म्हणजे चांगल्या क्वालिटीचं बियाणं कोणाला लागवडीला लागणार आहे तर त्याला आपण प्लॅट दाखवून, प्लॉट दाखवून, आत्ताचे असे व्हिडिओ दाखवून, भांगालीनंतरचे व्हिडिओ दाखवून, मोठे व्हिडिओ दाखवून त्याची आपण त्यांना पूर्णपणे माहिती ऑनलाईनच्या मार्फत किंवा जर ऑफलाईन जरी आला तरी आनंद आहे, तरी तुम्हाला ही बियाणं उपलब्ध करून दिले जाईल. तर मित्रांनो, माझ्यासाठी मला संपर्क करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर आहे. माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पाच आठशे ब्याण्णव आठशे ब्याण्णव. त्याचबरोबर आपल्याला शेवरी, सुबाबळ, हातगा, मेथी, दशरथ यासारखे सर्व प्रकारचे बियाणे आणि नेपेरमध्ये म्हणाल तर super Napier, smart Napier, red Napier, half red, full red, Taiwan अशी सर्व प्रकारची बियाणे मिळतील. आता अमेरिकन फाय जी एक घास आलेला आहे. तर मित्रांनो, त्या घासाचा रिझल्ट कसा आहे तो पूर्णपणे आपण चेक केल्याशिवाय त्याची आपण लागवड केलेली आहे, पण विक्री अजून सुरुवात नाही. तर मित्रांनो, आज जो आता ती मोठ्या स्टेजमध्ये आहे, होत आहे, ते झाल्याच्या नंतर त्याची विक्रीसुद्धा होईल. तर मित्रांनो, कसं वाटला व्हिडिओ मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. फेसबुकवर जर बघत असाल तर शेतकरी युवा उद्योजक Kadam Agro यांना फॉलो करा. त्याचबरोबर जर यूट्यूबवर बघते तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुमच्या फार्मचं नाव टाका. आमचा ऑनलाईन प्रोग्राम असतो रोज, तर ऑनलाईन प्रोग्राममध्ये सामील व्हा. तुमचे नाव सांगा, तुमचे नाव सांगितल्याच्या नंतर आपण तुमच्याही फार्मवर काय विक्रीसाठी असले या संबंधीसुद्धा आपण ॲडव्हर्टाईज करू शकतो. तर तुम्हाला कसं वाटलं आमचा तुतीचा प्लॉट, आत्ताची लागण आहे, जर आवडला असेल तर लाईक करा. कुणाला लागवड करायची असेल तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त काही करायचं नाही. कांड्या फक्त तुम्ही घेतल्याच्या नंतर कांड्या गावछो म्हणून औषध असतं, ते लाल औषध, त्या औषधमध्ये कांड्या बुडवायच्या, पंधरा वीस मिनटं कांड्या बुडवल्याच्या नंतर मगच त्याची लागवण करायची, नाहीतर त्याला बुरशीनाशक किंवा कीटकनाशक च त्याच्यात लिक्विड टाकून पाण्यात बुडवून पंधरा मिनटं ऊसाच्या लागवडीगत म्हणजे उगवायला मार खात नाही. तर अशा क्वालिटीचाही तुतीचा प्लॉट असतो, उगवण्याला काही अडचण नाही. तर तुम्ही बिनधास्त करा. जर समजा उन्हाळ्या दिवस असतील तर शंभर कांड्या मागी तर तुमचे सत्तर ऐंशी कांडे तर आरामशीर उगवत. पावसाळ्यामध्ये जर लागवड कराल तर कांड्यांची संख्या, उगवण्याची संख्या जास्त वाढते, म्हणजे शंभरमधील कमीत कमी नव्वद कांडे तर उगवतेच उगवते. तर मित्रांनो, बाकी वातावरण, पाणी, समृद्धी, इतर गोष्टी काय अवलंबून आहेत त्याच्यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अंदाजे जे सांगितलं तर अंदाज म्हणजे तर हा फक्त अंदाज आहे, बाकी निसर्गावर अवलंबून आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.